तू रुको सांगते, तुम्हाला लग्न आहे तर. मग मी एका लाईव्हला गेली आहे मगाशी, SK म्हणून आहे. सो SKच्या लाईव्हला गेली आणि SK बंद करणार होता ॲक्च्युली लाईव्ह. लाईव्हला गेली आणि हाय म्हणून टाकलं. तो बोलतो हाय, ए हाय प्रीतीताई, छान वाटलं येऊन, असं तसं नाही का. सो मग तो ना हिंदी मराठी बोलायला लागला SK. तर शेतकरी दादा म्हणतो, SK तू मराठीतच बोल बाबो प्रीतीताईसोबत. हां, <coughs> आणि हसण्याच्या खूप साऱ्या इमोजी टाकले. सो SK बोलतो की अरे आपल्या लाईव्हला प्रीतीताई आली आहे, प्रीतीताईची हिंदी मराठी ऐकली नाहीस का तू? सो आपण भी थोडा प्रयत्न करेंगे की हिंदी मराठी बोलेंगे. तर शेतकरी मी म्हटलं की जर SK तू पण आता हिंदी आणि मराठी जर प्रीतीताईसारखं हिंदी आणि मराठी जर मिक्स केलं तर काय होईल? सो बोलतो अरे हो यार, लई घोटाळा होऊन जायचा, सो आपली मराठीच बरी. अरुताई बाई काय प्रकार, सोयाबीन तुला धोका देतोय का, देतोस का, तुरूला धोका देतोयस का? कैसा लगा मेरा मजाक? जी बहुत बढ़िया. सैंडी जी कहाँ से हो? यवतमाल से भैया, यवतमाल से. उड़ीसा आओ कभी जगन्नाथ के दर्शन के लिए. जी सैंडी जी ज़रूर आएंगे. सो लक्ष्मण दादा, ऋषी भाऊ धोका नाही देतो. बरं, पोरगा लई चांगला आहे हो तुरूसाठी. सैंडी सोनी क्या बोल रही है मैं समझ नहीं सकता. ओके जी. लक्ष्मण दादा नमस्कार म्हणतात अरुंधताई. राधा जेवण केलंस का ऋषी विचारतोय. सचिन चौगुले म्हणतात राधे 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 राधे. लाईक करा रे, लाईक ठोका पहिले. आली परत, कुठे गेली होती? विवाहित पुरुषांना डेंग्यू होत नाही कारण त्यांची फिमेल डसूच देत नाही त्यांच्या त्या ADC युवतीला. हिंदी में बोलो ना. जी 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 <coughs> बोलिए अब. राधे राधे. मी पण एका लाईव्हला होतो, 88 सब होते. त्या दिदीची ती सुरुवातच सुपर चॅट मागत होती. तिची पहिलीच लाईव्ह होती, चॅनल पण मोनो नव्हता. मी ती बोलली बाकीच्या मुली कशा मागत आहेत. खूप हसलो मी. नाही ना, ॲक्च्युली माझ्या लाईव्हला ना खूपच जास्त तारीफ व्हायला लागली. सो मग अपना वही पुराना फंदा, तारीफ कम करो नहीं तो सुपर चैट भेजो भाई.
बरं, आज काय बनवलं होतंस तू? राधाला विचारतोय तो, मला नाही. दीदी क्या कर रही है, इसका मतलब है दीदी कान करूचू, कान करूचू का कान करूचू. ओके ओके ओके, जी सिखा दीजिए हमें थोड़ी सी ओडिसी. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे दादा. कुणाल सालुंकेजी, हाय हॅलो, हाय हॅलो सर्वांना. आणि लाईक करा रे भाऊ, व्हिडिओला लाईक करा पहिले. हां, जान्हवीताई गेली झोपायला. सचिन चौगुले, गुड नाईट ताईसाहेब. Good night, good night Sachin दादा. तुषार दादा, ती माझी स्टुडंट होती मग.
तो पैसे भरासाठी पोलीसमध्ये कंपनीने पैसे घेतले.
लाईक करा ना, डबल टच करून लाईक करा व्हिडिओला. नवीन जॉईन होणाऱ्यांनी कमेंट करत जा बरं का. असं सीसीमध्ये बसायचं नाही, सीसीमध्ये बसलं की शिशी होऊन जाते.
मग ते बनवले
मला आज ॲस्ट्रोटॉकचे 2000 कॉईन गिफ्ट दिले रिया दीदीने. ओ, कशासाठी?
बाबांनी बनवलं केलं.
तो देहा केमिटी अच्छी, इसका मतलब है तेरा तबीयत कैसी है? तो देहा केमिटी अच्छी, इसका अच्छी. ओके जी. सो मेरी तबीयत बहुत अच्छी है भाई. सैंडी भाई, आप बताओ, आप बताओ. तो देहा केमिटीची आची. तुषार, हो का राधाताई? लाईव्हवाले 56 माझा मोबाईलवरनं. हाय सचिन दादा, 55वी लाईक केलं ताई साहेब, thank you. Nilesh, बायकांचं जाऊ देत, आजकालच्या GF सुद्धा खूप रक्त.
सगळं चालू काय काय.
हमका आजकल है इंतजार, कोई आवे लेके प्यार.